नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. त्यामध्ये आता अण्णासाहेब आणि साई हे गार्डनमध्ये चहा पीत बसलेले असतात. तर तेवढ्यात अण्णासाहेब म्हणतात, का रे साई, तू रमाला I love you म्हटलं की नाही अजून? तेवढ्यात चहा पित असणाऱ्या साईला ठसका जातो. साई म्हणतो, काहीही काय अण्णासाहेब. अण्णासाहेब आता हसू लागतात. साईकडे बघत म्हणतात की का अरे, मला वाटतंय की तू अजून रमाला I love you म्हणाला नाहीस, म्हणजे रमा अजूनही तुझ्यासाठी तुझी मैत्रीणच आहे की काय? साई म्हणतो की रमा आणि माझं नातं ना जरा वेगळं आहे. बघा किती वर्षापासून आम्ही एकत्र आहोत, पण आम्हाला ना रमाला I love you म्हणण्याची कधी गरजच पडली नाही. अण्णासाहेब म्हणतात, अरे तुला काही कळतंय का? गरज नाही कशी, गरज ही असतेच साई, तू लक्षात घे. अण्णासाहेब म्हणतात, अरे तुम्ही दोघं ना मित्र मैत्रिणी आहात मला माहिती, पण काही जरी झालं तरी तू रमाला I love you म्हणायला लाव साई. साई म्हणतो की काय अण्णासाहेब? अण्णासाहेब म्हणतात, हे बघ साई, आता तुम्ही नवीन नात्यामध्ये प्रवेश करणार आहात. ते नातं म्हणजे नवरा बायकोचं नातं आहे आणि त्या नात्यामध्ये प्रेम असायला हवं नाही का? त्यासाठी तू काही जरी केलं तरी रमाला I love you म्हणायलाच हवं साई. अरे साई, नवरा बायकोचं नातं फक्त जबाबदाऱ्यांचं नसतं, तर आपल्याला एकमेकांची जाणीव झाली पाहिजे. कारण आपण हे फक्त एकमेकांसाठी आहोत, एक दुसऱ्यांसाठी आहोत, ही जाणीव झाली पाहिजे. यासाठी काही जरी झालं तरी रमाने तुला I love you म्हणावं असं मला वाटतंय, असे आता अण्णासाहेब सांगतात.
काय?
आपला एकमेकांना आधार आहे याची जाणीव होणं खूप महत्त्वाचं असतं. अण्णासाहेब म्हणतात, तरीही आता साई तू इथेच बसला की काय? अरे जा पळ आणि म्हण तिला I love you. Sai घाबरतो. साई म्हणतो की आज? तेव्हा इकडे अण्णासाहेब म्हणतात, आज नाही, आत्ता जा जा म्हण, हीच ती वेळ आहे साई. साई म्हणतो की आत्ता नको. साई घाबरतो. अण्णासाहेब म्हणतात, अरे असं काय करतो साई, म्हणजे तुला आत्ता नको तर काही मुहूर्त काढायचा आहे का? आणि अण्णासाहेब म्हणतात की I love you म्हणायला मुहूर्ताची गरज नसते रे साई, फक्त आपल्या प्रेमाची जाणीव करून देणं महत्त्वाचं असतं, असे म्हणत आता अण्णासाहेब हसू लागतात. साई आता अण्णासाहेबांच्या आग्रहामुळे रमाला I love you म्हणण्यासाठी उठून जाऊ लागतो. अण्णासाहेब पुन्हा साईला थांबवतात आणि म्हणतात, साई हे बघ, तू रमाला I love you Rama म्हटल्यानंतर रमाची काय अवस्था होते आणि तिचे काय एक्सप्लेनेशन होतात हे सगळं मला तू सांगायचं बरं का येऊन साई. तर साई म्हणतो ठीक आहे. असं तर साई म्हणतो, सांगणार तुम्हाला सांगणार, ऑल the best करून आता अण्णासाहेब साईला I love you म्हणायला पाठवतात. आणि इकडे आता रमाचे झोकांडे जाऊन रमा आता रस्त्याने जात असते. रमा म्हणते की हा अक्षय मुकादम स्वतःला समजतो तरी काय, आणि स्वतः एकदा शिडीवरती जाऊन चंद्राच्या साक्षीने मला I love you काय म्हणाला, हा तर चंद्रावरच गेला. आणि ही केस उडवत आता रमा म्हणते की ही रमासुद्धा काही कमी नाही आहे, बघा आता मी सुद्धा तुम्हाला कसे I love you म्हणते ते. आणि इकडे आता साई त्याची गाडी घेऊन रमाला I love you म्हणण्यासाठी आता रमाकडे रस्त्याने जात असतो. साई आता खूप खुश असतो.
साई विचार करतो की रमा, आज मी तुम्हाला I love you म्हणणार आहे. आता स्वतःशीच खुश होऊन साई म्हणतो की रमा, I love you, I love you so much असे म्हणत त्याच्या गाडीतून जात साई आता आणखीच खुश होतो. इकडे रमा ही रस्त्याने जात असते, रमाचे हेलपांडे जात असतात आणि तेवढ्यात आता साई हा समोरून जात असतानाच रमा आता साई समोर येते आणि साई आता रमा समोर गाडी आणता क्षणी पटकन त्याच्या गाडीचे अर्जंट ब्रेक दाबवतो. रमा तोंडाला हात लावते आणि लगेच आता त्या गाडीकडे बघत रमा म्हणते की व्यवस्थित नाही चालता येत का रे? साई आता रमाकडे बघून साई टचकतो आणि आता त्या गाडीकडे बघत रमा म्हणते की तू बरं झालं आलास. आणि इकडे अक्षय त्याच्या घरी येऊन आता पुन्हा सोफ्यावर बसलेला असतो. रमाचे बोलणे आता अक्षयला आठवते. रमा म्हटलेली असते की मिस्टर अक्षय मुकादम, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. हे आता अक्षयला आठवते आणि अक्षय डोक्याला हात लावून तोच विचार करत बसतो. आणि लगेच आता रमाने म्हटलेलं असते की अहो, पण त्याच वेळेस ते बोलणं अर्धवट राहिलेलं असतं हे अक्षयला आठवते. आणि इकडे आता ती गजरेवाली अक्षयला म्हटलेली असते की तुला तुझ्या बायकोला तिच्या प्रेमाची कबुली तुला द्यायची आणि I love you हेच बोलायचं होतं तिला आणि हेच बोलायचं आहे तिला, असे ती गजरेवाली अक्षयला सांगते. हे देखील आता अक्षयला आठवतं. आणि तेवढ्यात आता इरावती तिथे येते आणि इरावती आता अक्षयला म्हणते की हे बघ अक्षय, तुझ्या डोक्यात जे सुरू आहे तेच माझ्या डोक्यात सुरू आहे का? आणि इरावती म्हणते की अक्षय, तू आत्ताच रमाला सांगून टाक ना, मालविकाना ही आरोहीची चांगली काळजी घेते. इरावती म्हणते की अजूनही तुला असं वाटतंय का रमा तुला I love you म्हणेल म्हणून अक्षय? आणि अक्षय म्हणतो की नाही नाही, आता ते शक्य नाही आणि मला खात्री आहे की, असे अक्षय बोलत असतानाच बाहेर मोठ्याने आरोही म्हणते की ए वाजवा वाजवा. आरोहीसारखा तो आवाज ऐकून आता अक्षय आणि इरावती बाहेर बघतात आणि अक्षय आता इरावतीकडे सुद्धा बघतो. दोघेही आता बाहेर जाऊ लागतात. तर इकडे बाहेर आता रमाने JCB आणलेला असतो आणि JCBच्या त्या पुढच्या ट्रॉलीमध्ये बसून आता रमा बियरची बाटली हातात घेऊन आता तिथे आलेली असते. उठून उभा राहत रमा अख्खीच्या अख्खी बियरची बाटली आता तिच्या तोंडामध्ये टाकते आणि आता मोठा माईकसुद्धा रमाने आणलेला असतो, तो हातात घेत आता रमा म्हणते की ए मिरचीच्या ठेच्या बाहेर ये. अक्षय आता रमाचा आवाज ओळखतो आणि म्हणतो की रमा. आणि रमा पुन्हा आता म्हणते की ए मिरचीच्या ठेच्या बाहेर ये, आतमध्ये काय बसला, जरा बाहेर ये. तर अक्षय उठून बाहेर जाऊ लागतो आणि खाली आता बँडवाले सुद्धा बँड वाजवत असतात आणि पटकन आता अक्षय ते बघतो आणि ते सगळं बघत अक्षय म्हणतो की ओ हे काय आहे. अक्षय आता बँडवाल्यांना थांबायला बोलतो आणि तेवढ्यात आता मालविका आणि इरावती सुद्धा तिथे येते. तो सगळा आता प्रकार बघून इरावती आणि मालविकाला धक्काच बसतो. रमा आता JCBच्या वर त्या ट्रॉलीवरती असते, ती ट्रॉली JCBने आता वर नेलेली असते आणि रमा उंच आता बघून रमाला त्या अवस्थेत बघून आता इरावती मालविकाला धक्काच बसतो. इरावतीकडे बघत आता रमा म्हणते की इरावती आत्या, बरं झालं तुम्ही सुद्धा आल्यात. आता आई अर्था सगळेजणी तिथे येतात. तर आता रमा अक्षयकडे बघते आणि म्हणते की तुमच्या समोर आता मला सगळं करायचंय. आता रमा आय्याचीकडे बघते. आय्याचीकडे बघत आता रमा म्हणते की आय्याची सॉरी बरं का, पण हा तुमचा जो नातू आहे ना, तुमचा नातू हा जो आहे ना अक्षय मुकादम, तो वेडा आहे वेडा. त्याला काय वाटतं की मीच लई शहाणा आहे, त्याला असं वाटतं की मी वेडी आहे, पण असं नाही आहे. आणि आता इकडे रमा म्हणते की तुम्हाला काय वाटलं, 7 वर्ष तुम्हीच हे सगळं केलं का? आणि तेवढ्यात आता पंकज काका बाहेर येतो आणि पंकज काका रमाला त्या अवस्थेत बघून खूप खुश होतो. आणि रमा आता अक्षयला म्हणते की 7 वर्षात तुम्हीच काही गमावलं का, मी काही नाही गमावलं का? रमा म्हणते की उलट तुमच्याबरोबर ही सगळी माणसे होती. आता आजी म्हणजे आई आजी रमाकडे बघते. आई आजी अर्थाला म्हणते ही दारू बिरू पिली की काय? आरूकडे बघत आता रमा म्हणते की आरू तू सुद्धा यांच्यासोबतच होती. आणि पटकन आता रमा खाली बसते. त्या ट्रॉलीमध्ये रमा खाली बसलेली बघून आरू म्हणते की अगं हळू आई. आणि रमा म्हणते की तुमच्यासोबत आरूसुद्धा होती आणि माझ्यासोबत कोणीच नव्हतं, पण तुम्हाला काय त्याचं. अक्षय आता रमाला हळूच आवाजात म्हणतो की खाली ये, अगोदर खाली ये. रमा म्हणते की खाली खाली कशाला? आणि आता रमा म्हणते की मला तुम्हाला आता दाखवून द्यायचं प्रेम काय असतंय ते, आणि या रमाला तुम्ही कधी ओळखलंच नाही. रमा म्हणते तेव्हाही तुम्ही ओळखलं नाही आणि आत्ताही तुम्ही ओळखलं नाही. आणि आता रमा म्हणते की मला ना तुमच्या प्रेमाची उंची तुम्हाला दाखवून द्यायची आणि आज तुमच्यापेक्षा उंच उभा राहून मी तुम्हाला आज सांगणार आहे. बोट करत आता रमा त्या सगळ्यांना म्हणते की आता तुम्ही सगळ्यांनी नीट ऐका आणि ए मिरचीच्या ठेच्या तू सुद्धा नीट ऐक. आणि इरावती मालविकाकडे बघत आता रमा म्हणते की तुम्ही सुद्धा ऐका. आणि लगेच आता अक्षयकडे बघत तोंडाला हात लावत मोठ्याने रमा अक्षयला म्हणते की I love you मिरचीचा ठेचा, I love you. तर अक्षय आता मनातून खूप खुश होतो आणि रमाकडे बघू लागतो. सगळेजण आता रमाचे ते बोलणे ऐकतात आणि रमाने तिच्या प्रेमाची अक्षयला कबुली दिलेली असते. मोठ्या आवाजात I love you मिरचीचा ठेचा म्हणत रमा तिचं प्रेम अक्षयला दाखवते. अक्षय खुश होतो. इरावती आणि मालविकाचा मोठा जळफळाट होतो. आणि आता ती ऐकताच आई आजी तोंडाला हात लावते. इरावती आणि मालविका तर जळून खाक होतात आणि लगेच आरोही आता टाळ्या वाजवते. पंकज काका आणि मंगला मावशीसुद्धा टाळ्या वाजवतात आणि रमाच्या प्रेमाच्या कबुलीनी त्या रमाचं त्यांनी स्वागत केलेलं असतं. आणि आता रमा पुन्हा हेलकावे खात त्या JCBवाल्याला म्हणते की ए जरा ट्रॉली खाली घ्या, मिरचीच्या ठेच्याजवळ घ्या. अक्षय म्हणतो की अगं हळू, अगं हळू. आणि त्यानंतर आता ट्रॉली JCBवाल्याने खाली घेताच आता रमा अक्षयच्या जवळ येते. आरोही आता अक्षयला पुढे जायला बोलते आणि तेवढ्यात आता रमा अक्षयचा हात धरते. अक्षय म्हणतो की खाली उतर अगोदर. तर रमा म्हणते नाही उतरणार. रमासुद्धा अक्षयचा हात धरते आणि अक्षयला आपल्याकडे ओढत आता रमा अक्षयचा चेहरा पकडते आणि म्हणते की सगळं तुम्हाला बोलून दाखवावं लागतं. आणि त्यानंतर आता पुन्हा रमा अक्षयला त्या ट्रॉलीमध्ये घेते आणि म्हणते तुला कळतच नाही आणि बघ आता लगेच आता जे तो JCB वाल्याला रमा ती ट्रॉली आता पुन्हा वर घ्यायला सांगते. त्या ट्रॉलीमध्ये पडलेली बियरची बाटली अक्षय आपल्या हातात घेतो आणि ती आई आजी आणि सगळ्यांना दाखवतो आणि उलटी करतो. पटकन त्यामध्ये असलेली थोडी दारू खाली पडते. अक्षय आता अवाकच झालेला असतो. आणि त्यानंतर इकडे आता रमा अक्षयला धरते आणि JCBवाल्याला म्हणते की चला ट्रॉली वर घेऊन चला. ते ऐकताच आता JCBवाला ट्रॉली वर घेऊन जाऊ लागतो. तर इकडे आई आजी सगळेजण आता बघू लागतात. पंकज काका आणि मंगला मावशी तर जाम खुश झालेले असतात आणि हे सगळं काय चाललं हे आता इरावती मालविकाला तर कळतच नसतं. आणि त्यानंतर आता JCBवाला ती ट्रॉली अक्षयला आणि रमाला दोघांनाही घेऊन वर घेतो. तेव्हा आता अक्षय घाबरतो आणि म्हणतो, ए काय करतोय? तर रमा म्हणते की आता घाबरताय काय? आणि त्या दिवशी नव्हती तुम्हाला भीती वाटत का मिरचीच्या ठेच्या? आणि त्या दिवशी तुम्ही ज्या उंचीवर जाऊन मला I love you म्हणायला होतात ना. आणि त्यानंतर आता पटकन आरोही आता आई आजीकडून मोबाईल घेते आणि म्हणते फोन दाखव, फोन दाखव, आणि व्हिडिओ चालू करून त्या दोघांचा व्हिडिओ शूट करू लागते. रमा म्हणते की तुम्ही त्या दिवशी ज्या उंचीवरून मला I love you म्हणाला होतात त्याच्यापेक्षा जास्त उंचीवर आज मी तुम्हाला घेऊन गेली. आणि रमा म्हणते की आता मी तुला सरळ सांगते की माझं तुझ्यावर किती प्रेम आहे ते. आणि लगेच आता रमा म्हणते की मी मेल्यावर सुद्धा ओरडून ओरडून, तर तेवढ्यात अक्षय पटकन रमाच्या तोंडाला हात लावतो. तेव्हा रमा आता अक्षयकडे बघते. खाली आरोही त्यांचा व्हिडिओ काढत शूट करत असते. तर सगळेजण रमा अक्षयकडे बघू लागतात. अक्षयने रमाच्या तोंडाला हात लावलेला असतो. आणि त्यानंतर आता पंकज काकाने मोठ्या हुशारीने आता गुलाबाच्या पाकळ्यांचा तो पॉट आता त्या ट्रॉलीमध्ये ठेवलेला असतो आणि तोच पॉट उचलत रमा हातात घेते आणि त्यातील गुलाबाच्या पाकळ्या हातात घेऊन अक्षयवरती उधळवत रमा अक्षयला म्हणते की I love you मिरचीचा ठेचा, आणि तुझ्यापेक्षा माझं तुझ्यावर जास्त प्रेम आहे. अक्षय आता ते ऐकून अवाकच होतो. आणि त्यानंतर आता अक्षयचा चेहरा आपल्या हातात पकडून रमा अक्षयच्या कपाळाचा किस घेते आणि प्रेमाने अक्षयकडे बघत आता रमा अक्षयच्या खांद्यावरती हात ठेवते. आणि ते सगळं बघून आता आरोही म्हणते की फायनली माझ्या आईने बाबाला I love you म्हटलंच. तेव्हा ते ऐकून रमासुद्धा खुश होती आणि अक्षयकडे बघत डोळे मिचकावते. आणि प्रेमाने त्यानंतर आता रमा अक्षयला मिठी मारते आणि अक्षयच्या मिठीत आता रमा विसावलेली असते. ते सगळं बघून आता आरोही, आईयाजी, पंकज काका, मंगला मावशी सगळ्यांना मोठा आनंद होतो. तर रमा प्रेमाच्या मिठीत आता अलगद तिचं प्रेम व्यक्त करत अक्षयच्या अगदी जवळ आलेली असते. आणि इकडे तर आरोही आता आनंदाने नाचत उड्या मारत असते. पंकज काका आणि मंगला मावशीला एवढा आनंद होतो, दोघेही आता अक्षय रामाकडे बघत आता मोठ्या आनंदाने मोठाल्या मोठाल्या उड्या मारत आता मालविकाकडे बघत असतात. आणि अक्षय आणि रमाच्या प्रेमाचा तो नजारा बघून मालविकाच्या डोळ्यात आलेलं असतं ते पाणी. रमा आणि अक्षय दोघेही प्रेमाने एकत्र आले याची आता मालविकाला जाणीव होते. आणि भरल्या डोळ्यांनी मालविका आता इकडे तिकडे बघत असते. तर पंकज काका, मंगला मावशी आणि आरोही मोठमोठ्याने उड्या मारत असतात आणि रमा अक्षयच्या मिठीत विसावलेली असते आणि तो प्रेमाचा रमा अक्षयच्या भरगच्च प्रेमाचा तो नजारा बघून आता अतिशय आणि अतिशय आनंद होऊन आरोही म्हणते की हेच आहे ते खरं प्रेम. आणि त्यानंतर आता रमा अक्षयवर त्या गुलाबाच्या पाकळ्या उधळवत असते. तर अक्षय आता फक्त रमाकडे बघत असतो आणि रमाने दिलेली असते आता अक्षयला तिच्या प्रेमाची कबुली. आणि अक्षयचा तेही किस घेऊन गुलाबाच्या पाकळ्याने अक्षयवरती प्रेमाचा वर्षाव करत. आणि इकडे आता साई हा त्याच्या आईला घेऊन आता रमासाठी शॉपिंग करतो आणि रमासाठी गिफ्टसुद्धा घेतलेले असतात. साईची आई आता साईला म्हणते की हे सगळे आता तू गाडीत ठेव. साई पटकन आता रमासाठी घेतलेले ते गिफ्ट आता गाडीत ठेवतो. आणि साईची आई म्हणते की आता तुला खूप छान वाटतंय ना, अरे रिकाम्या हाताने तू रमाला I love you म्हणणार होता की काय? आणि साईची आई म्हणते की अरे पोरा, तुला सगळं सांगावं लागतं. आणि ते ऐकताच आता साई आता त्याच्या आईला मिठी मारतो आणि म्हणतो की आई, हे सगळं तुझ्यामुळे झालं. जेव्हा तू साडी पाठवली ना त्याच्यानंतर हे सगळं झालं. आणि साईची आई म्हणते की रमासोबत बोलायला तू किती आडेवेडे घेत होतास. आणि आता साईची आई म्हणते की हे बघ, आता उगाच वेळ दौडू नकोस, तुझ्या जे मनात आहे ना ते उद्याची उद्या रमाला सांगून टाक. आणि साईची आई म्हणते ते काय म्हणतात ना I love you, ते तिला एकदाचं म्हणूनच टाक. साई आता खुश होतो आणि साई म्हणतो की हो, उद्या मी त्यांना सांगूनच टाकतो, उद्याचा दिवस खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे. साईची आई आता साईकडे बघते आणि त्यानंतर आता साई म्हणतो की ये माय, मला ना खूप धाकधूक होती. साईची आई म्हणते की ये पोट्ट्या, ही जी धाकधूक असते ना तेच खरं प्रेम असतं. आणि इकडे आता अक्षय हा रमाला त्या JCBच्या ट्रॉलीमधून उतरवत बेडरूममध्ये घेऊन येतो. रमाची दारू अजून उतरलेली नसते. रमा म्हणते की मला तुम्हाला अजून तुमच्याशी बोलायचं होतं, तुम्ही मला आतमध्ये का घेऊन आलात? आणि त्यानंतर आता बेडवरती बसत आता रमा अक्षयला म्हणते की ओ मिस्टर मिरचीच्या ठेचा, तुम्हाला काय वाटलं मी बोलणार नाही? मी बोलले. आणि त्यानंतर आता रमा म्हणते बघितलं ना, मी तुमच्यापेक्षा सुद्धा डेंजर बोलली. तर अक्षय म्हणतो हो. आणि लगेच आता अक्षय म्हणतो की चल झोप आता. तर लगेच आता रमा अक्षयला मिठी मारते आणि अक्षयच्या छातीजवळ डोके घेऊन आता डोळे झाकतच म्हणते की हे काय झोपले? तर अक्षयच्या डोळ्यातून पाणी येतं. रमाचं ते प्रेम बघून आता अक्षयसुद्धा आता हरवून जातो. त्यानंतर अक्षय आता रमाला कॉटवर झोपवतो आणि त्यानंतर अक्षय आता रमापासून दूर जाऊ लागताच आता रमा अक्षयचा हात धरते आणि रमाने अक्षयचा हात धरलेला बघून अक्षय पाठीमागे रमाकडे बघतो. तर रमा अक्षयला आपल्याकडे ओढत आता अक्षयचा हाताची उशी करून आता त्या हाताखाली झोपते. अक्षय आता फक्त रमाकडे बघतच राहतो आणि अक्षय आता रमा शेजारी बसतो. प्रेमाने अक्षय रमाकडे बघत रमाच्या केसातून आता अलगदपणे आता अक्षय हात फिरवू लागतो आणि अक्षय रमाकडे बघत म्हणतो की आता कधीच दूर नाही जायचं रमा. रमाला आता झोप लागलेली असते आणि अक्षय आता फक्त एक टक नजरेने रमाकडेच बघत असतो. आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी रमा ही सकाळी उठते आणि तिचा आवरते. तेव्हा आता अक्षय हा रमाकडे बघतो. रमा खूप घाबरलेली असते. त्यानंतर आता रमा अक्षयला म्हणते की I am sorry, रात्री जे काही घडलं ते नशेत घडलं, त्याला काहीच अर्थ नव्हता. आणि ते ऐकताच आता अक्षयला मोठा धक्का बसतो. रागाने अक्षय रमाचा हात धरून आता रमाला आपल्याकडे ओढतो आणि त्यानंतर अक्षय रमाला आपल्याकडे बघतच म्हणतो की मग आता तू शुद्धीत आहे ना, मग आता तू शुद्धीत बोल. आणि अक्षय रमाला म्हणतो की तू माझ्यावर कधीच प्रेम केलं नाही का? तर रमा अक्षयकडे बघते. आणि त्यानंतर आता इकडे आता साईची आई रमाला फोन करते आणि म्हणते की का गं, कुठेस तू? आज तू आणि साई भेटणार होतेस ना, आणि तू तर आज उगवलीच नाहीस. आणि रमा आता रस्त्याने येत असते तेव्हा आता रमा साईच्या आईला म्हणते की सॉरी काकू. आणि त्यानंतर आता साईची आई रमाला म्हणते की अगं मग तिकडे काय करतेस तू, ये ना इकडे ये, साई तुझी इकडे वाट बघतोय. आणि तेवढ्यात आता शेजारी आता देवाचा ओटा असतो, तिथे देव असतो आणि त्या झाडाखाली रमा येते आणि आता देवाकडे बघत आता रमा हात जोडते आणि म्हणते की देवा, आता या संकटातून तूच मला बाहेर काढून योग्य मार्ग दाखव. तेवढ्यात ती गुरुजी आता रमाकडे बघतात आणि गुरुजी म्हणतात की उलट तुझ्या आयुष्यात जे काही वादळ उठलं असेल त्यासाठी तू आता उत्तर शोध. तर रमा म्हणते की मला कौल हवा आहे. तर गुरुजी म्हणतात ठीक आहे. आणि गुरुजी आता देवाच्या डोक्यावरती दोन झेंडूचे फुलं ठेवतात आणि त्यानंतर हात जोडून रमा आता देवाकडे प्रार्थना करत म्हणते की देवा, आता मला तू योग्य मार्ग दाखव. आणि रमा आता त्या देवाकडे बघत आणि त्या फुलाकडे बघत म्हणते की जर डाव्या बाजूचं फुल पडलं तर अक्षय आणि जर उजव्या बाजूचं फुल पडलं तर साई. आता यातून तूच ठरव माझं आयुष्य कुणाकडे जाणार. ते ऐकताच आता गणपती बाप्पाने मोठा कौल दिलेला असतो आणि डाव्या बाजूचं फुल पडून रमा हीच अक्षयची आहे आणि ती अक्षयचीच राहणार हे आता देवाने सुद्धा रमाला सांगितलेलं असतं. आणि खऱ्या अर्थाने रमाला आता तिचा निर्णय काय घ्यायचा हे समजावून सांगितलेलं असतं. तेव्हा आता मोठ्या भक्तिभावाने रमाने प्रार्थना करताच आता रमाला कौल मिळालेला असतो आणि रमा आणि अक्षयचे प्रेम जिंकलेले असते. तर आता रमा खरोखर अक्षयला त्याच्या प्रेमाची कशी कबुली देते हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.